नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कम्युनिटी दिव्यांग Development and Guidance Cell DCD, Aurangabad City and District Congress Community, Mirza Zaki Beg, City President, Handicap Cell. Mobile number 7758888172 और 8766877765. Office address Gandhi Bhavan, Shahganj, Aurangabad 431001. Residential address, house number C10, near Akhtar Raza Masjid, Himayat Nagar, AI Hilal Colony, Aurangabad. Email ID zakimirjabi@gmail.com. और यहाँ पे और आणि इथे इंस्टाग्रामचा ID, Facebook ID आणि व्हॉट्सअप नंबरही दिलेला आहे. हे पत्र लिहिलेले आहे. प्रति दादा भुसे साहेब, माननीय शिक्षण मंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई 32. विषय दिव्यांगासाठी शिक्षण समस्याबाबत. माननीय महोदय, वरील विषयानुसार विनंतीपूर्वक निवेदन सादर करतो की दिव्यांगांना शिक्षणासाठी 5% आरक्षण आहे, पण आरक्षणाचा लाभ मिळत नाही. शाळेत विद्यालय व महाविद्यालय दिव्यांगांना लिफ्ट व रॅम्पची सवलत नाही. त्यांना सवलत उपलब्ध करून द्यावी. उच्च शिक्षण जसे की MBBS, इंजिनिअरिंगमध्ये दिव्यांगांना आरक्षण आहे, परंतु दिव्यांग MBBS engineering शिक्षण घेण्यासाठी प्रवेशासाठी अर्ज करतात तेव्हा त्यांना शिक्षणासाठी वंचित का ठेवतात? गेल्या 5 वर्षापासून शिक्षकांसाठी महानगरपालिका शाळा, जिल्हा परिषद शाळा व ग्रामीण शाळामध्ये दिव्यांगांची भरती झालेली नाही. याचं कारण काय? पदवीधर, पदव्युत्तर दिव्यांगांना शिष्यवृत्ती मिळत आहे. या शिष्यवृत्तीला वाढवून रुपये 20,000 प्रति करण्यात यावे. शाळेत विद्यालय व विद्यालय यांना नोटिफिकेशन काढून त्यांना असे निर्देश देण्यात यावे की लवकरात लवकर दिव्यांगांना भरती व प्रवेश देण्यात यावे व पूर्ण महाराष्ट्रात दिव्यांगांना शाळेत विद्यालय व महाविद्यालय शिक्षा मुफ्त करावे व दिव्यांगांना MBBS इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश देण्यात यावे, ही नम्र विनंती.
Your faithfully, Mirza Zaki Baig, City President, Handicap Cell. धन्यवाद.